श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपण एक बावीस भाग पूर्ण करून आज तेविसावा भाग ऐकणार आहोत. त्यापूर्वी बावीसाव्या भागामध्ये आपण काय बघितले ते थोडक्यात बघूया. तर नंदाने पत्र वाचून त्यानंतर देवदत्ताशी चर्चा करायला सुरुवात केली. दोघांची चर्चा चालू असताना शेवटी देवदत्ताने विचारलं की आपण समदुःखी आहोत ना, म्हणजे तू सुद्धा माझ्यासारखीच दुःखी आहेस ना? त्यावर नंदाने उत्तर दिले की नाही, इथं येण्यापूर्वी मी दुःखी होते, परंतु तुमचं दुःख पाहून माझं दुःख मी विसरले. तर चला मग यापुढे ऐकूया. इथं येईपर्यंत मी माझ्यातच गुरफटून गेले होते. देवदत्त, माणसाचं पहिलं प्रेम स्वतःवर असतं, त्यात स्वाभाविक असं काही नाही. पण हे प्रेम आंधळं असतं, अहंकारी असतं, ते अष्टप्रहर आत्मपूजेत दंग होऊन बसतं. त्यामुळं स्वतःवर प्रेम करता करता माणूस स्वतःच्या क्षुद्र सुखदुःखांचा कायमचा कैदी होऊन जातो. तुमच्यामुळं या जन्मठेपेतून सुटका झाली माझी. स्वतःवर प्रेम करता करता माणूस शेवटी स्वतःच्या क्षुद्र सुखदुःखांचा कायमचा कैदी होऊन जातो. नंदाचे शब्द देवदत्ताच्या मनात निनादत राहिले, गोलघुमटात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होणाऱ्या आवाजासारखे. सारा धीर एकवटून नंदा म्हणाली, थोडं स्पष्ट बोलते देवदत्त, रागावू नका. तुम्ही आणि वसू असे स्वतःचे कैदी होऊन बसला आहात. स्वतःला विसरून दुसऱ्यावर प्रेम करण्याचा आनंद तुम्ही कधीच चाखला नाही. वसूनं प्रेम केलं तुमच्या पैशांवर, प्रतिष्ठेवर. तुम्ही प्रेम केलं तिच्या रूपावर, गळ्यावर. इतक्या वर्षात वसूला खऱ्या देवदत्ताचं दर्शन झालं नाही. देवदत्तांनी खरी वसू डोळे भरून पाहिली नाही. तिला भेटले ते व्यसनाच्या आहारी गेलेले बेछूट देवदत्त. त्यांना भेटली ती एक सुंदर यांत्रिक बाहुली. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ही दोन हृदये जोडणारी सर्वात जवळची वाट आहे, हे तुम्हा दोघांना. आपण फार बोललो असे वाटून ती एकदम बोलायची थांबली. देवदत्त काही वेळ चिंतामग्न झाला. मग समोरच्या विवेकानंदांच्या चित्राकडे पाहत तो म्हणाला, वसूचं दुःख मी जाणून घ्यायला हवं होतं. ते जाणून घेऊन हलकं करायला हवं होतं तुम्ही. माझ्या दुःखाची तिला काडीइतकी कदर नसताना. प्रेम हा सौदा नाही देवदत्त, ते ईश्वरी वरदान आहे. प्रकाशासारखं, पावसासारखं, तुझ्यासारखं. प्रसन्नपणे हसत देवदत्त उद्गारला. नंदामध्ये संचारलेली पंडिता क्षणार्धात अदृश्य झाली. देवदत्तांच्या या उद्गाराने तिच्या मनावर मोरपिसे फिरवली. मात्र त्याच वेळी संकोचून ती कोचाच्या दुसऱ्या बाजूला सरकली. नकळत तिची नजर खाली वळली. देवदत्त हसत म्हणाला, लाजाळूच्या झाडाला एक प्रश्न विचारू का?
त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवीत नंदाने नकारार्थी मान हलविली. तुझं माझ्यावर प्रेम आहे? आहे. तिच्या स्वरात कंप नव्हता, मुद्रेवर संकोच नव्हता. तिच्या या दिलखुलास उत्तराने पुढे काय बोलावे हे देवदत्ताला सुचेना. स्मित करीत नंदा म्हणाली, नंदाचं तुमच्यावर प्रेम आहे, पण ती तुमच्या प्रेमात पडलेली नाही. प्रेमात पडणारा वासनेच्या भोवऱ्यात सापडतो, नाहीतर भावनेच्या पुरात वाहत जातो. नुसतं प्रेम करणारा काठावर सुरक्षित राहू शकतो. मी तुमच्या प्रेमात पडले असते तर आपल्या वाटेतला वसूचा काटा कसा काढावा याची विवंचना करीत मुंबईत बसले असते? वसू फार आजारी आहे हे कळताच इथं धावत आले नसते. माझ्यासारख्या व्य व्यसनी मनुष्यावर प्रेम करताना तुला भीती भीती नाही वाटली? तुमची व्यसनं तुमच्या स्वभावाच्या उत्कटतेतून निर्माण झाली आहेत. म्हणूनच हात जोडून एक मागणं मागते मी तुमच्याकडं. या उत्कटतेला उदात्ततेची जोड येऊ द्या. ते अशक्य आहे. इतकी वर्ष मी वाहत गेलो. आता छे, बंदी बंदुकीतून सुटलेल्या गोळीला आपला नेम बदलता येणार नाही. व्यसनी मनुष्य शरीराचा गुलाम होऊन बसतो नंदा. माझ्या या गुलामगिरीचं प्रदर्शन त्या दिवशी चंदनगडावर तू पाहिलं आहेस ना? जसं ते पाहिलंय तसंच तुमच्या निग्रही आत्म्याचं दर्शनही घेतलंय. मध्ये अनेक महिने तुम्ही मद्याला स्पर्श केला नव्हता. व्यसनाच्या गुलामगिरीतून सुटण्याची धडपड तुम्ही एकटे करीत होता. आता तुमचा एक हात बापूंच्या हातात आहे, दुसरा हात माझ्या हातात आहे. वसू चांगली बरी होईपर्यंत राहणार आहे मी इथं. माझं ऐक नंदा, या अभाग्यासाठी हे साहस करू नकोस. लोकगंगेची तुला कल्पना नाही. तिच्यात चिखल फार, पाणी थोडं. तू तू इथं राहिलीस तर निष्कारण बदनाम होशील. नंदा उसळून म्हणाली. स्त्री पुरुषांच्या शुद्ध मैत्रीची कल्पना ज्याला करता येत नाही अशा समाजाच्या समाधानासाठी मी तुम्हाला वाऱ्यावर सोडून जाऊ? ते शक्य नाही देवदत्त. या समाजात प्रतिष्ठित म्हणून आजकाल कोण मिरव मिरवत आहेत? गडावर भेटलेल्या तुमच्या दोस्तांसारखी मंडळी. या समाजाला खऱ्या नीतीची चाड असती तर त्यानं तुमच्या आईला वेळीच सळो की पळो करून सोडलं असतं. या समाजाला माणुसकीचं मोल कळत असतं तर बापूंसारख्या माणसाला त्यांनी देव्हाऱ्यात बसवलं असतं. हा समाज रात्रंदिवस कशाची पूजा करत आहे हे तुम्ही पाहत आहात ना? पापाच्या पैशानं गबर झालेल्यांची पायधूळ अंगारा म्हणून तो कपाळाला लावीत आहे. चारित्र्याशी ज्याचा उभा दावा आहे असे दोन पायांचे शत्रू सत्ताधारी होताच त्यांचे पाय चाटायला तो धावत आहे. या समाजाला भ्यायचं ते कशासाठी? ते काही नाही. वसू बरी होईपर्यंत मी इथं राहणार. त्यासाठी जे जे भोगावं लागेल ते ते मी आनंदाने सोशीन.
आणि वसू बरी झाल्यावर तू काय करणार? मी माझ्या वाटेनं पुढं जाईन. त्या वाटेवर जे भेटतील त्यांची आसवं पुसता आली तर माझ्या पदरानं पुशीन. कुणाच्या प्रेमात पडले तर त्याच्याशी लग्न करीन. उन्हा पावसात, वादळ वाऱ्यात त्याला साथ देईन. मला मुलगी झाली तर? ती क्षणभर थांबली. मग हसत म्हणाली, तर तिचं नाव मधुरा ठेवीन. एखाद्या भाऊबीजेला तुम्हाला आग्रहानं बोलवीन आणि तुमच्यापाशी अशा ओवाळणीचा हट्ट धरीन. सुखद झुळकेप्रमाणे वाटणाऱ्या या स्वप्नलहरींनी सुखावलेल्या देवदत्ताने विचारले, काय मागशील तू माझ्यापाशी? माझ्या ओवाळणीच्या तबकात तुमची आसवं पडावीत. दुःखी कष्टी लोकांच्या कणवेनं ओघळलेली आसवं. मनस्वी माणसाच्या अश्रूत जग बदलून टाकण्याचं सामर्थ्य असतं देवदत्त. हे सारं स्वप्नरंजन झालं. नंदा, दुर्दैवानं वसू बरी झाली नाही, देवदत्ताचा आयुष्यक्रम बदलला नाही तर? समोरच्या विवेकानंदांच्या चित्राकडं पाहत तिने उत्तर दिलं, उराशी बाळगलेल्या या स्वप्नांचे सारे तुकडे मी गोळा करीन. मनाच्या एका कप्प्यात ते जपून ठेवीन आणि पुढलं स्वप्न पाहण्यासाठी पुन्हा जीवनाच्या कुशीत शिरेन. भरताची गोष्ट संपली. पेंगुलेली मधुरा झोपी गेली. मात्र गोष्ट ऐकताना त्या चिमुरडीने सहज विचारलेले प्रश्न नंदाच्या मनात पिंगा घालीत राहिले. चौदा वर्षं पादुकांची पूजा करताना भरताला कंटाळा कसा आला नाही? तो राजा झाला नाही हे त्याच्या बायकोला कसं आवडलं? परत आल्यावर रामानं भरताला काय दिलं? चौदा वर्षांनी मी केवढी होईन मावशी? तू केवढी होशील? एक ना दोन अनेक स्वैर प्रश्न. मधुरेची किलबिल बंद होताच नंदाला मोकळे मोकळे वाटले. सकाळपासून निवांतपणे विचार करायला तिला वेळच मिळाला नव्हता. आता तिला पहिल्यांदा आठवला तो संध्याकाळचा प्रसंग. मधुरेला घेऊन बापूंच्या घरी गेली होती ती. दोघीही सावित्रीबाईंच्या खाटेवर बसल्या. त्यांच्या पायावरून हात फिरवीत नंदाने विचारले, कशी आहे तब्येत? मंद स्मित करीत सावित्रीबाई उत्तरल्या, छान. लगेच मधुरेने नंदाला प्रश्न केला, या तुझ्या आई? नंदाने होकारार्थी हलविली. नंदाने होकारार्थी मान हलविली. सावित्रीबाईंचे लक्ष मधुरेवर खिळून राहिलेले पाहून नंदा तिला म्हणाली, आजींना नमस्कार कर बाळा. मधुरा उठली. तिने वाकून नमस्कार केला. सावित्रीबाईंच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. नंदाने विचारले, आई, कशी आहे नात?
मंद स्मित करीत सावित्रीबाई उद्गारल्या, छान. मात्र आता त्यांची नजर नंदाच्या गळ्याकडे लागली होती. मधुरा ही तिची गुणी मुलगी आहे असा त्यांचा समज झाला असावा. मुलगी तर समोर दिसते पण गळ्यात मंगळसूत्र नाही या गोष्टींचा मेळ त्यांच्या मनाला घालता येत नव्हता. त्या नुसत्या तिच्या ओक्या ओक्या गळ्याकडे पाहत राहिल्या. त्या आठवणीने नंदाला क्षणभर गुदगुल्या झाल्या, पण लगेच तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले. देवदत्ताशी युक्तिवाद करणारी संध्याकाळची पंडिता जणू पडद्याआड गेली. तिची जागा बाहुली कुशीत घेऊन झोपणाऱ्या लहानग्या नंदाने घेतली. हा हा म्हणता बाहुलीची मधुरा झाली. छोटा नंदाची मोठी नंदा झाली. आपल्या जीवनाविषयी ती विचार करू लागली. अनामिक हुरहुरीने तिचे मन भरून गेले. ती उठली. बाहेर बागेत आली. बाहेरच्या गार वाऱ्याने तिला फार बरे वाटले. तिने वर पाहिले. आकाशात नक्षत्रांची मोते सर्वत्र विखुरली होती. पश्चिमेकडे शुक्र लखलखत होता, मोत्यांच्या तबकात मध्येच उठून दिसणाऱ्या हिऱ्यासारखा. वायुलहरींवरून गोड सूर झुंझुनत रुणझुणत येऊ लागले. देवदत्तांच्या बंगल्याकडून ते येत होते. ती थोडी पुढे गेली. सतारीचे बोल होते ते. नंदा आनंदली. देवदत्ताचे मन उल्हासित झाल्याचे लक्षण होते ते. ती एकाग्र चित्ताने ऐकू लागली. त्या मधुर जाळीदार सुरांच्या बुरख्याआड लपलेले शब्दसुद्धा सुंदर असावेत. हळूहळू फलकावर चित्राकृती निर्माण व्हावी तसे. त्या सुरांनी तिच्या मनात शब्दरूप धारण केले. मोगरा फुलला, मोगरा फुलला. ताईसाहेब, ताईसाहेब या हाकांनी ती जागी झाली. मनगटावरच्या घड्याळाकडे तिने पाहिले. सव्वा चार वाजले होते. पुन्हा बाहेरून हाका येऊ ऐकू येऊ लागल्या. ताईसाहेब, ताईसाहेब. ती लगबगीनं उठली. दार उघडून बाहेर आली. देवदत्ताचा नोकर दारात उभा होता. काय रे? तिने साशंक स्वराने विचारले. सरकार, सरकारस्वारींचा कुठं पत्ता नाही ताईसाहेब. म्हणजे? असा भीतियुक्त उद्गार काढून नंदा देवदत्ताच्या बंगल्याकडे चालू लागली. चालता चालता नोकर सांगू लागला, रात्री अकरापर्यंत सरकार जागे होते. ते लायब्ररीत होते. मग सतार वाजवीत बसले. अकराच्या सुमाराला आपण झोपी गेलो. जाग आल्यावर पाहिले तर दिवाणखान्यात दिवे जळताहेत. दार सताड उघडं आहे. आत जाऊन पाहिलं पण तिथं सरकार नव्हते. लायब्ररीत गेलो तिथंही ते नव्हते. सगळीकडे शोधलं पण कुणालाच काहीच ठाऊक नाही म्हणून आपल्याकडे धावत आलो.
धडधडणाऱ्या काळजाने नंदा त्याचे बोलणे ऐकल्यासारखे करीत करीत होती. पण पाऊल दिवाणखान्याच्या पायरीवर पडण्याच्या आधीच तिचे मन आत जाऊन पोहोचले होते. नाना प्रकारच्या कुशंकांनी ते काजळून गेले होते. दिवाणखान्याच्या मध्यभागी मोठा दिवा जळत होता. त्या स्वच्छ प्रकाशात तिने चहूकडे पाहिले. काहीतरी बदल झाला आहे असा तिला भास झाला. लगेच तिच्या लक्षात आले, समोर विवेकानंदांचे एक चित्र दिसत आहे. ती पुढे आली. त्या चित्रासमोर सतार ठेवली होती. मात्र हेमिंगवेचे चित्र आणि त्याच्या पुढ्यातील बंदूक या दोन्ही गोष्टी तिथे नव्हत्या. अगदी ती अगदी जवळ गेली. सतारीच्या तारात गुंतून ठेवलेले एक पत्र तिला दिसले. तिने ते चटकन काढून घेतले. वर कुणाचेच नाव नव्हते. ती अधीरतेने वाचू लागली. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.